Sundar बैलाच्या खरेदीच्या वादातून Bailgada शौकीन रणजीत निंबाळकर यांची गोळी घालून हत्या करण्यात आली होती. या हत्येमध्ये बारामती तालुक्यातील निंबूत या ठिकाणी गौतम काकडे आणि त्यांचे बंधू गौरव काकडे, वडील शहाजी काकडे आणि इतर दोन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. या गुन्ह्यातील जवळपास सगळेच आरोपी अटकेत आहेत. आज बारामतीच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याच्यातील शहाजी काकडे यांचा जामीन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बारामती जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आज सरकार पक्ष आणि आरोपीच्या वतीनं युक्तिवाद करण्यात आला. आरोपीच्या वतीनं हर्षद निंबाळकर या ज्येष्ठ वकिलांनी आर्ग्युमेंट केलेला आहे, तर सरकार पक्षाच्या वतीनं सरकारी वकील आणि रणजीत निंबाळकर यांच्या हत्येमध्ये ज्या फिर्यादी आहेत अंकिता निंबाळकर यांनी ॲडव्होकेट राजेंद्र काळे यांची नेमणूक केलेली आहे. ह्या सर्व प्रकरणामध्ये आज कोर्टामध्ये नेमकं काय काय झालं याच्याबद्दलच आपण बोलणार आहोत. ॲडव्होकेट राजेंद्र काळे आपल्याबरोबर आहेत. सर, आज बारामतीच्या जिल्हा न्यायालयामध्ये शहाजी काकडे यांचा जामीन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि आज त्याच्यात आर्ग्युमेंट झालेला आहे.
नमस्कार.
आपल्याला दोन्ही बाजू खरं तर जाणून घ्यायच्यात, परंतु आरोपीच्या बाजूने काही युक्तिवाद झाला थोडक्यात तोही सांगा आणि मग सरकार पक्षाच्या वतीनं कोणते कोणते मुद्दे तुम्ही देखील आर्ग्युमेंट केलेला आहे, काय काय सविस्तर झालं.
आज बारामती येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश या कोर्टामध्ये जामीन अर्ज क्रमांक 722/2024 हा जामीन अर्ज या केसमधील आरोपी नंबर 3 शहाजी काकडे यांच्या वतीनं मांडण्यात आलेला होता आणि शहाजी काकडे यांच्या वतीनं पुण्यातील विधिज्ञ ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर यांची नेमणूक केली होती. सरकार पक्षाच्या वतीनं सरकारी वकील श्रीकांत पोनकुले हे होते. या जामीन अर्जाबाबत संपूर्ण बारामतीमध्ये अतिशय कुतूहल होतं आणि संपूर्ण बारामती कोर्टामध्ये सुद्धा औत्सुक्याचा विषय होता, त्यामुळे प्रचंड गर्दी आज कोर्टामध्ये होते. सदरचं प्रकरण अतिशय गंभीर असताना सुद्धा ही इनिशियल स्टेज असताना अजून तपास चालू आहे आणि तपासाचा पहिला टप्पा आताशी हे मॅटर असताना लगेचच जामीन अर्ज दाखल केल्यामुळं अनेकांच्या भुवया उंचवल्या होत्या आणि त्यामध्ये युक्तिवाद करताना आरोपींच्या वकिलांनी असं म्हणणं मांडलं की शहाजी काकडे यांचा त्यामध्ये सहभाग नाही, त्यांच्या विरुद्ध फक्त 201 कलम आहे आणि ते जामीनपात्र आहे, त्यांचा जामीन मिळावा वगैरे वगैरे इतर गोष्टी त्यांनी मांडल्या. परंतु त्या ह्याला प्रतिकार करताना सरकारी वकिलांनी त्यांची बाजू मांडली. ह्या घटनेचे जे तपास अधिकारी आहेत, तपास अधिकाऱ्यांनी सुद्धा कोर्टात येऊन जो तपास आहे, ज्या स्टेजवरती आहे, ज्या ज्या पद्धतीने तपास चालू आहे त्या सर्व बाबी मांडल्या. परंतु मूळ फिर्यादी जे आहेत अंकिता निंबाळकर यांच्या वतीनं मी माझं वकीलपत्र दाखल करून, वास्तविक मी आतापर्यंत बारामती कोर्टामध्ये आरोपींच्या वतीनं वकील म्हणून कामकाज पाहतो, परंतु या मॅटरमध्ये मला वाटलं की एक अन्याय झालेल्या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी आपण कोर्टामध्ये काम करावं आणि म्हणून मी पहिल्यांदाच फिर्यादीच्या वतीनं या मॅटरमध्ये माझं वकीलपत्र दाखल केलं. सुरुवात करतानाच मी मेहरबान कोर्टाच्या हे लक्षात आणून दिलं की ही घटना ही फक्त बारामतीच्या निंबूतपुरती मर्यादित नाही किंवा बारामती तालुक्यापुरती मर्यादित नाही, तर जी बैलगाडी शर्यत, ज्या Bailgada शर्यतीवरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून बंदी घातलेली होती, प्राणीच्या छळाचा कायदा जो होता त्या कायद्याअंतर्गत सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर बंदी घातली होती आणि त्या बंदीच्या विरोधात अनेक आंदोलनं झाली, अनेक लोकांनी, अनेक खासदारांनी, अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यामध्ये आपली शक्तीपणाला लावून तो निर्णय झाला आणि एकदाचे बैलगाडी शर्यती पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्या. परंतु ह्या कालच्या घटनेमुळं पुन्हा एकदा बैलगाडी शर्यती प्रतिमा डागळून अडचणीत येत आहेत का काय अशी शंका निर्माण झाली आणि त्याच्यामुळे या प्रकरणाकडे फक्त बारामतीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील Bailgada रसिक शौकीनांचं लक्ष आहे हे मेहरबान कोर्टाच्या लक्षात आणून दिलं आणि त्यामुळं या प्रकरणाची गांभीर्यता मेहरबान कोर्टापुढे आपण नमूद केली. ती नमूद करत असताना टप्प्याटप्प्यावरती जो तपास झाला, कारण सुरुवातीला ज्यावेळेस फिर्याद दाखल झाली ती फिर्याद झाली होती ती फक्त 307 कलमाप्रमाणे दाखल झाली होती, परंतु नंतर तपासामध्ये पोलिसांच्या लक्षात आलं की ह्या आरोपीने, म्हणजे ज्यांनी जामीन अर्ज दाखल केला त्या शहाजी काकडे यांनी सदर गुन्ह्यातील ज्या आवश्यक आणि महत्वाच्या बाबी आहेत असे असणारे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्या ठिकाणी घटनास्थळावर पडलेलं रक्त ते पुसून काढणं, सीसीटीव्हीचा DVR लपवून ठेवणं, अशा अनेक बाबी त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केला. शिवाय फिर्यादीमध्ये जे नमूद केलं होतं की घटनेच्या दिवशी दुपारी त्यांना बोलवलं होतं आणि दुपारी गेल्यानंतर स्टॅम्पवरती सही करा म्हणून आग्रह धरला होता आणि पैसे न देता स्टॅम्पवरती सही करा म्हणून म्हणत होते आणि नंतर संध्याकाळी त्यांच्याच बोलावण्यावरून, म्हणजे आरोपींनी त्या मधल्या काळामध्ये 2 वाजल्यापासून ते रात्री 11 पर्यंतचा जो मधला स्पॅन होता त्या स्पॅनमध्ये काहीतरी हा कट रचला आणि त्यांना पैसे न देता फक्त स्टॅम्पवरती सह्या घेऊन हा मॅटरमध्ये निंबाळकरचा कायमचा काटा काढायचा असं पूर्वनियोजित कट ह्यांचा ठरलेला होता. अशा प्रकारची परिस्थिती मेहरबान कोर्टापुढे आम्ही प्रत्यक्षात आणून दिली, लक्षात आणून दिली. त्यानंतर या घटनेमध्ये ह्या आरोपीचा असणारा प्रत्यक्ष सहभाग, त्याच्या विरुद्ध असणारा परिस्थितीजन्य पुरावा, ह्या सर्व बाबी मांडल्यानंतर अशाच प्रकारच्या केस संदर्भात वरिष्ठ कोर्टांनी, माननीय सुप्रीम कोर्टाने 3-4 केसेसमध्ये असं त्या ठिकाणी जजमेंट दिलेले आहेत, सायटेशन दिलेले आहेत की जर इनिशियल स्टेज असेल आणि जरी त्याचा सहभाग कमी असेल तरी तपास जोपर्यंत पूर्ण होत नाही आणि जर साक्षीदारांच्या जीविताला धोका असेल किंवा जो आरोपी आहे त्याची जर गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल तर अशा केसमध्ये बेल देऊ नये. आणि 3 केसमध्ये मी सायटेशन जे दाखल केले त्यामध्ये असे होतं की हायकोर्टाने त्यांना जामिनावरती सोडलेलं होतं, पण सुप्रीम कोर्टाने त्यांचा जामीन रद्द करून परत त्यांना जेलमध्ये टाकलं. त्याचा एकमेव कारण असं दिलं होतं की ह्या आरोपींची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे, त्यांच्या विरुद्ध पहिले गुन्हे दाखल आहेत. हीच बाब मी मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली की यातले जे आरोपी शहाजी काकडे त्यांच्यावरती यापूर्वी 3 गुन्हे आहेत. 2 वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला आहे, एक सासवडच्या पोलीस स्टेशनला दाखल झालेला आहे. म्हणजे ह्या 3 गुन्ह्यामध्ये तो जामिनावर असतानाही परत हा चौथा गुन्हा घडला जातोय. याचाच अर्थ उद्या जामिनावर आल्यानंतर सुद्धा अनेक वेगळे गुन्हे घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि ह्या केसमध्ये जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत त्यामध्ये फिर्यादी आणि इतर स्वतंत्र साक्षीदार जे I witness आहेत आणि केसमधला एक महत्वाचा पुरावा आहे तो पुरावा सुद्धा नष्ट करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये सध्याच्या स्टेजमध्ये ह्या आरोपीला जामीन देता येणार नाही अशा प्रकारचा युक्तिवाद आम्ही त्या ठिकाणी कोर्टापुढे सादर केला. निश्चितपणे मेहरबान कोर्टाने सुद्धा त्या सर्व गोष्टींना दाद देऊन त्यांनी ते सर्व मुद्दे नमूद केलेले आहेत आणि सदरच्या केसचा आता जामीन अर्जावरती निकाल जो आहे तो कोर्टाने राखून ठेवलेला आहे आणि तो येणाऱ्या 20 तारखेला कोर्टाने निकालासाठी तारीख ठेवलेली आहे.
सर, ह्या सगळ्या घटनेचा तपास आणि आज कोर्टात झालेला युक्तिवाद दोन्ही बाजूचा तुम्ही अतिशय खूप चांगल्या आणि मोजक्या शब्दात सांगितलेला आहे. एकंदरीत आपण आता फिर्यादीच्या बाजूने वकीलपत्र दाखल केलेलं आहे. पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू आहे का आणि आतापर्यंत नवीन काही गोष्टी तपासात निष्पन्न झाले?
नाही, मी आता जसं बोललो की सुरुवातीला गुन्हा दाखल होताना फक्त कलम 307 प्रमाणे दाखल झाला होता. ज्या वेळेस ह्या आरोपीला अटक झाली त्यावेळेस पुराव्यात असं निष्पन्न झालं, तपासात निष्पन्न झालं की ही आरोपीने पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. त्यावेळेस 201 कलम वाढवण्यात आलं. त्यानंतर ज्याच्यावरती गोळीबार झाला होता त्याचा दवाखान्यात मृत्यू झाल्यानंतर 307चं कलम वाढून परत 302 खाली गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे टप्प्याटप्प्याला कलम त्याच्यामध्ये वाढत चाललेले आहेत आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये सुद्धा हा जो मधला काळ आहे की दुपारची बैठक आणि संध्याकाळची बैठक ह्या दोन्हीच्या मध्ये त्यामध्ये एक महत्वाचा दुवा जो आहे तो तोडकर.
बरोबर, बरोबर,
कारण आरोपींचा उद्देश म्हणजे त्यामध्ये आम्ही नेहमी कायद्यामध्ये म्हणतो की इंटेन्शन, मोटिव्ह, प्रिपरेशन, तर ह्या गोष्टी सगळ्या उलगडा त्या काळामध्ये होणार आहे. कारण ह्या आरोपींचं पूर्णपणे ह्या निंबाळकर यांना पैसे न देता फक्त स्टॅम्पवरती सह्या करून घेऊन बैल लाटायचा असा एक त्यांचा प्रयत्न होता.
बैल
कारण तोडकरला ज्यावेळेस हे फलटणवरनं येताना लोणंदमध्ये भेटले त्यावेळेस तोडकर आणला असं म्हणाला की गौतम काकडे तर म्हणतोय की तुम्हाला पैसे दिलेत आणि तुम्ही कसं काय दिले नाही म्हणताय.
पैसे अगदी
म्हणजे पैसे दिलेले नसताना सुद्धा गौतम काकडे हा त्या तोडकर जवळ खोटं बोलला की मी त्यांना पैसे दिलेत.
बरोबर
आणि ज्यावेळेस रात्री ही सगळी फिर्यादी मंडळी आणि साक्षीदार त्या गौतम काकडेच्या घरी आले त्यावेळेस सुद्धा गौतम काकडे काय म्हणला की तुम्ही ही गोष्ट तोडकरला सांगायला नव्हती पाहिजे, म्हणजे ह्याच्यात काहीतरी दडलेलं आहे.
सांगायला पाहिजे.
आणि ते निश्चितपणे ह्या तपासामध्ये ह्या घडलेला घटनाक्रम जर पाहिला तर निश्चितपणे सर्व आरोपींनी संगनमताने कट रचून हा घटनाक्रम केलेला आहे हे निष्पन्न होईल आणि त्याच्यामुळे कलम 120 ब सुद्धा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
व्यवहारावर नका
जामीन अर्जावर युक्तिवाद करताना फिर्यादीच्या वतीनं मी मेहरबान कोर्टाच्या हेही लक्षात आणून दिलं की ह्या केसचं साधर्म्य हे पुण्यातील जी आता गाजलेली हिट अँड रनची अगरवाल केस आहे, हा त्या पोर्शोकारशी, तर त्याच्याशी मिळतं जुळतं आहे.
पोर्शे कार
कारण आरोपीच्या वकिलांनी भर दिला होता की ह्याचा प्रत्यक्ष गुन्ह्यात सहभाग नाही, फक्त 201 कलम आहे. त्यावेळेस मेहरबान कोर्टाच्या मी हे लक्षात आणून दिलं की अगरवाल केसमध्ये जो त्या मुलाचा वडील आहे तो गाडीतही नव्हता, त्यांनी ड्रायव्हिंगही केलं नाही, तरी सुद्धा त्याला त्या तपासामध्ये आरोपी केल्यानंतर जवळपास 3 महिने होत आले, अजून त्याला जामिनावरती सुटका झालेली नाही. सेशन कोर्टाने किंवा हायकोर्टाने कुणी त्याला जामीन दिलेला नाही. मग त्या आरोपी आणि ह्याचा सहभाग जर पाहिला तर जवळपास साम्य असताना अजून ह्या ज्या मयत झालेत त्यांचा आताशी 13वा झालाय, अजून 15 दिवस कुठेतरी पूर्ण होत आहेत. संपूर्ण कुटुंब हे त्या दुःखाच्या छायेत असताना लगेचच बेल दाखल करून एक स्पेशल व्यक्ती आहे आणि त्याला बेल दिला पाहिजे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करणं हे चुकीचं आहे. आणि म्हणून जसं त्या अगरवाल केसमध्ये 3-3 महिने अजून कुणालाही जामीन मिळालेला नाही, तसं ह्याही व्यक्तीला ह्या स्टेजला जामीन देणं संयुक्तिक होणार नाही, हे सुद्धा मी मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं.
अतिशय मौलिक अशी माहिती दिलेली या घटनेमध्ये रणजित निंबाळकरांच्या या खून प्रकरणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. शहाजी काकडेंचा जो जामीन अर्ज आहे तो कोर्टात दाखल आहे आणि त्याच्यावरती आज युक्तिवाद झालेला आहे. राजेंद्र काळे हे देखील बारामती, पुणे, सातारा जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं क्रिमिनल प्रॅक्टिस करतात, गेल्या अनेक वर्षांचा त्यांच्या मागं अनुभव आहे आणि त्यांच्या याच अनुभवाच्या जोरावरती आज त्यांनी फिर्यादीची बाजू जी आहे ती कोर्टात मांडलेली आहे. येणाऱ्या 20 तारखेला मेहरबान कोर्ट न्यायाधीश याच्यामध्ये ऑर्डर करतील की आरोपीला जामीन होणार आहे की त्यांचा जामीन नाकारला जाणार आहे.